ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त शिवयोग फाउंडेशनतर्फे रांगोळी स्पर्धा संपन्न. राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त शिवयोग फाउंडेशनतर्फे रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेला उत्स्फूर्त सहभाग लाभला.
जिजाऊंच्या प्रतिमा पूजनाने स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. जयसिंगपूरमधून सहा गटांनी तर शिरोळ तालुक्यातून अकरा गटांनी सहभाग घेतला. जयसिंगपूर शहरातील इंदिरा हाऊसिंग सोसायटीतून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ऐतिहासिक, प्रबोधनपर तसेच पारंपरिक रांगोळीने दारोदारी कलाकृतींनी परिसर गजबजून गेला. बक्षीस वितरण चौदा जानेवारी रोजी होणार आहे. स्पर्धेचं नियोजन संस्थापक शिवपुत्र जीवन पाटील, श्री धनवडे, सूर्यवंशी सर, माळी सर यांनी केलं. परीक्षक म्हणून सौ रंजना चौगले, सचिन इंगवले यांनी काम पाहिलं. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, जयसिंगपूर.